नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपल्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हा सगळ्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो. का? कारण आपल्या ह्या नवीन स्वयंपाकघराच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय आणि तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगताय की कसं झालंय स्वयंपाकघर, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. कारण त्या कमेंट्स वाचायला आम्हा सगळ्यांना, मला, आईला, दादाला आणि माझ्या मिस्टरांना पण खूप खूप आवडतात. आपल्या या नवीन स्वयंपाकघरात आम्ही दोन रेसिपीचे व्हिडिओ बनवून अपलोड केलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे एक आमरस पुरी आणि दुसरा म्हणजे चिकन सुक्का. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही अजूनही बघितला नसाल तर नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. आपल्या स्वयंपाकघराच्या व्हिडिओला आणि आमरस पुरी आणि चिकन सुक्क्याच्या रेसिपीच्या व्हिडिओंना भरपूर लोकांच्या कमेंट्स होत्या, आपल्या या स्वयंपाकघराबद्दल काही शंका होत्या, तर त्या शंकांचे आज आम्ही निरसन करणार आहोत. त्या कमेंट्सना आज आम्ही उत्तर देणार आहोत. त्यासाठी स्पेशल हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला सगळ्यांचा पहिला प्रश्न असा होता की तुम्हाला असं वाटतंय ना यापुढे आई आणि दादाचे रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, पण तसं काही नाही आहे. जसे अगोदर मी, आई आणि दादा आम्ही तिघही रेसिपीचे व्हिडिओ बनवून दाखवायचो, तसे यापुढे देखील तुम्हाला नियमित आम्ही रेसिपीचे व्हिडिओ बनवून दाखवू. आम्ही या नवीन स्वयंपाकघरात आत्ताच हे रेसिपीचे व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे कसं जरा सुरळीत लागायला वेळ लागत आहे, पण तुम्हाला लवकरच आई आणि दादाच्या रेसिपी पाहायला मिळतील. आणि बऱ्याच जणांचा अजून एक प्रश्न होता की हा किचन सेटअप कुठे आहे, तर हा किचन सेटअप माझ्या सासरी म्हणजे कोल्हापूरमध्ये आहे. आणि त्याचबरोबर अजून काही कमेंट्स होत्या की तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला फक्त या आपल्या कोल्हापूरमधल्या किचन सेटअपमध्ये व्हिडिओ पाहायला मिळतील, पण तसं काही नाही आहे. आपल्या रत्नागिरीच्या घरी तिथल्या किचनमध्ये देखील आम्ही तुम्हाला रेसिपी बनवून दाखवू आणि त्याचबरोबर आपल्या नवीन स्वयंपाकघरात देखील आम्ही रेसिपी बनवून दाखवू. तुमची पुढची कमेंट अशी होती की तुम्ही पितळेची भांडी कुठून घेतलात, तर आम्ही पितळेची भांडी पुण्यातून घेतलेली आहेत. त्यानंतर पुढची कमेंट अशी होती की तुम्हाला माझं सासरकडचं नाव जाणून घ्यायचं होतं, तर माझं सासरकडचं नाव कृष्णाई विवेकानंद कुंभार असे आहे आणि माझ्या मिस्टरांचं नाव विवेकानंद कुंभार असे आहे. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच कमेंट अशी आहे की आम्ही ज्यावरती अन्न शिजवतो ती नेमकी चूल आहे की गॅस, तर तुम्हाला मी आत्ता त्या प्रश्नाचं उत्तर देते. ही जी तुम्हाला दिसते ही मातीची चूल आहे, पण आम्ही इथे आतमध्ये असा गॅस फिटिंग केलेला आहे. तर का धुराच्या कारणामुळे आम्ही इथे हा गॅस फिटिंग केलेला आहे. आम्ही कसं इंडोर शूट करतोय त्यामुळे हवा बाहेर जाण्यासाठी अशी पुरेशी मोकळी जागा नाहीये, म्हणून आम्ही इथे चुलीच्या आतमध्ये असा गॅस फिटिंग केलेला आहे. हे बघा, इथे अशी ही चूल आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आतमध्ये असा आम्ही गॅस बर्नर बसवलेला आहे आणि असं इथून आतून आम्ही गॅस कनेक्शन ह्याला दिलेला आहे. आपला हे स्वयंपाकघर पारंपरिक स्वयंपाकघर आहे, त्यामुळे इथे जर आम्ही गॅस वापरून जेवण बनवलं तर ते कसं साधंसं दिसणार नाही ना, म्हणून आम्ही इथे चूल मांडून त्याच्या आतमध्ये गॅस बर्नर बसवून जेवण बनवतो. आणि गॅस बर्नरची आणि या सगळ्या पारंपरिक आपल्या स्वयंपाकघराची संकल्पना माझ्या मिस्टरांची आहे, त्यामुळे याचं सगळं श्रेय मी माझ्या मिस्टरांना देते.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगते, जसे अगोदर आई आणि दादाचे रेसिपीजचे व्हिडिओ यायचे तसे यापुढे देखील आम्ही लवकरच आई आणि दादाचे रेसिपीजचे व्हिडिओ अपलोड करू. आणि आपल्या रेसिपीजच्या चॅनलला असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असू देत. धन्यवाद.